आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. अहिल्यानगरच्या नगर मनमाड रोडवरील सावेडी येथे आशा महिला स्वयंसिद्धा योजना आणि मानव सेवा बहुउद्देशीय संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रक्षितम ॲग्रोनिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीनं एका लाभार्थी महिलेला चविका चहाचा संपूर्ण स्टॉल भेट दिला गेला. या चहा स्टॉलचं उद्घाटन 5 जूनला आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील नागरिक आणि संस्थेचे पदाधिकारी हजर होते. रक्षितम ॲग्रोनिक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या पुढाकारामुळे या महिलेला दरमहा 25 ते 30 हजार रुपयांचा रोजगार उपलब्ध होणार आहे. कंपनीनं महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम राबवला असून विशेषतः एकल, निराधार आणि विधवा महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना हाती घेतली गेली आहे. राज्यात आतापर्यंत जवळपास 25 एकल महिलांना अशा प्रकारे मदत केली गेली आहे.
आज मानव सेवा ट्रस्टच्या वतीने दीपाली कोंड्रा यांना चहाची गाडी मेढे साहेबाच्या वतीने देण्यात येत आहे. त्यांना स्वतःचा व्यवसाय चालू करून स्वतःची आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग करण्याकरता, त्या माध्यमातून त्यांना 20 ते 25 हजार रुपये महिन्याला कमवण्याकरता जे काही ना काही साधन, जे आज त्या एकल महिला आहे, महाराष्ट्रातल्या अनेक एकल महिला पैकी त्या आहेत, तर त्यांना काहीतरी रोजगार मिळावा या उद्देशाने मानव सेवा ट्रस्टच्या वतीने आम्ही चांगल्या प्रकारे प्रयत्न केले. त्यासाठी मेढे साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारे साथ दिली. त्यानुसार आम्ही आज पहिल्यांदाच एका महिलेला दीपाली कोंड्राच्या वतीने चहाची गाडी देऊन सुरुवात करत आहोत.
आमची मानव सेवा संस्था असून याच्यामध्ये मानव ही खरीच ईश्वर सेवा आहे. त्या निमित्ताने आम्ही हे कार्य सुरू केलं होतं. त्याच्यामध्ये आमचे मी संस्थापक अध्यक्ष प्रकाश तांबडे आणि मानव सेवा संस्थेचे सचिव भीमाजुरे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे सुवर्णा तरटे मॅडम, संस्थापक सचिव सुशील ढवळे, तसेच अन्य आमची खूप मोठी टीम असून तर आम्ही ज्या एकल विधवा महिला आहेत, खूप गरजू गरंत अशा महिलांना आम्ही मेंढे सरांच्या मार्फत त्या स्टॉल, म्हणजे ज्यांना खरंच रोजगाराची आवश्यकता आहे तर आम्ही त्यांना हे रोजगार निर्माण करून देऊ राहिले. खरंच चहा म्हणजे आज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक माणसाला चहाची कसं आहे, चहा प्यायल्यानंतर म्हणजे आपलं खूप म्हणजे असं माइंड फ्रेश होतं का, आणि त्या म्हणजे किती कंटाळा आला तरी चहा घेता तर माणूस एकदम फ्री होऊन.
खरंच म्हणजे काम करण्यापर्यंत इच्छा तयार होती. आज मेढे सरांनी पण ही जी योजना आणलेली आहे आशा महिलासाठी सुद्धा, हे खरंच खूप आणि चांगले आहे, ज्याच्यामुळं अनेक गरजू महिलांना महिन्याला 25 ते 30 हजार रुपये भेटून त्यांच्या मुलं शिक्षण आणि त्यांचा संपूर्ण सांभाळ परिपूर्ण होऊ शकतो. आज मेढे सरांनी आशा हे नाव त्यांच्या आईचे नाव दिलं असून हे पण खूप मोठं भाग्य आहे, कारण कुठली योजना सुरू करताना नाव काय द्यावं हे प्रथम पहिले आपल्याला आठवईल.
कोरोना काळामध्ये अनेक महिलांचा आधार हरपला असल्यामुळे मेढे यांच्या माध्यमातून या एकल महिलांच्या कुटुंबांना आर्थिक हातभार लावण्याचा हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून कुटुंबाचं जीवनमान सुधारावं आणि पाल्याचं शिक्षण चांगल्या प्रकारे व्हावं अशी भावना आमदार जगताप यांनी व्यक्त केली आहे. तर लाभार्थी महिला दीपाली अरविंद कोंड्रा यांनी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
महाराष्ट्रातील गरजू महिलांसाठी जो उपक्रम रक्षितम ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेडने सुरू केलेला आहे, गरजू महिलांना रोजगार निर्मिती व्हावी, त्यांना व्यवसाय करता यावा म्हणून त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी डायरेक्ट टी स्टॉलच रक्षितम ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड उभा करून देत आहे. त्या अशा अनुषंगाने नगर जिल्ह्यात किंवा नगर शहरामध्ये पहिल्यांदाच दीपालीताईंना हा स्टॉल प्रथमतः त्यांच्यापासून नगर शहरामध्ये सुरुवात होते. त्यांना या नवीन व्यवसायासाठी माझ्यातर्फे सर्वांतर्फे मी शुभेच्छा देतो. त्यांनी हा व्यवसाय चिकाटीने कष्टाने पूर्ण पुढे न्यावा आणि या छोट्या व्यवसायाचा एक मोठा व्यवसाय त्यांना व्यवसायात निर्मिती व्हावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आम्ही आज रक्षितम ॲग्रोनिक्स प्रायव्हेट लिमिटेड तर्फे आशा महिला स्वयंसिद्धा योजना अंतर्गत दीपालीताईंना हा चहाचा स्टॉल सुरू करून देत आहोत. हा चहाचा स्टॉल सुरू करून देण्यामागचं कारण एवढंच आहे की शहरातील, राज्यातील एकल महिला, ज्या निराधार महिला आहेत, त्या महिलांना स्वयंरोजगाराची संधी निर्माण व्हावी. ही संधी निर्माण करण्यासाठी आम्ही पूर्ण राज्यभर प्रयत्न करत आहोत आणि ह्या प्रयत्नांमध्ये आम्हाला ह्या महिलांनी खूप सहकार्य केलेलं आहे. एकल महिलांचं प्रमाण महाराष्ट्रात खूप मोठं आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी जे कार्य करतोय ते अगदी खारीचा वाटा आहे. परंतु आमची अपेक्षा अशी आहे की हे स्टॉल त्यांनी व्यवस्थित चालवून महिन्याला एक 25-30 हजार रुपये त्यांना मिळावेत, म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह किंवा त्यांचं कुटुंब या माध्यमातून व्यवस्थित चालेल. ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये आपले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य आणि आपले नगरचे उद्योजक अमोल घोलप सर यांचं अतिशय मोलाचं सहकार्य मला या प्रोजेक्ट सुरू करताना आणि हा प्रोजेक्ट पुढे नेताना झालेला आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी आम्ही आतापर्यंत हे शॉप सुरू केलेले आहेत. आतापर्यंत आम्ही सांगली, इचलकरंजी, मिरज, कुपवाड, औरंगाबाद, वाशिम, यवतमाळ, त्याचबरोबर आता नगरमध्ये याचं सुरुवात केलेली आहे. पुढच्या आठवड्यात आम्ही रत्नागिरी आणि पुण्यात देखील हा प्रकल्प जोमानं सुरू करत आहोत. या प्रकल्पाच्या माध्यमातून आमची सामाजिक सेवा घडावी एवढीच इच्छा आहे, परंतु सामाजिक सेवा घडत असताना ह्या महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं हे महत्त्वाचं कार्य कंपनीमार्फत केलं जात आहे.
चहाचा स्टॉल, टी स्टॉलसाठी भैयासाहेब आले, याचं सर्वात प्रथम भैयासाहेबांचे मी खूप आभारी आहे. कारण आपण मोठ्या मोठ्या उद्घाटनाला जातो, परंतु महिलांना रोजगार मिळणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि भैयासाहेब म्हटले तसं कोरोनाच्या काळामध्ये भरपूर महिला निराधार झाल्या आणि आज त्यांच्यासाठी हा चविका चहा म्हणून आपल्याला फक्त ते एक टी स्टॉल दिसतं, परंतु त्यांच्या आयुष्यासाठी ते किती कायापालट होणारी मोठी गोष्ट आहे. ही आपल्याला सामान्य जरी वाटत असली तरी त्यांचं आयुष्य पूर्ण त्या गोष्टीने बदलू शकतं. आणि सर्वात आभार जर आज मानायचं म्हटलं ना तर मी दादांचे मानेल, कारण दादा म्हणजे मी त्यांच्या लहान्या भावाची बायको आहे, भाऊजाई. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आशा नाव. आशा म्हणजे आता लोकांना वाटत असेल कुठल्या अँगलनी दिलं, पण ते आमच्या मम्मींचं नाव आहे. त्या मागच्या वर्षी एक्सपायर झाल्या, परंतु त्यांचं म्हणजे त्यांच्या त्याही इतक्या अशा उत्स्फूर्त आणि जिद्दी होत्या. आज त्या जर असत्या ना तर म्हणजे त्यांचं खूप मोठं योगदान भेटलं असतं. आणि त्यांच्या नावाने जे महिलांना आपण देतोय रोजगार, इतकी मोठी गोष्ट आहे आणि इतकी आनंदाची गोष्ट आहे की ती शब्दात व्यक्त करू शकत नाही. मला ते नाव बघूनच इतका आनंद होतोय. मी मगापासून सगळं सोडून फक्त नावच बघते, पण मला इतकं छान वाटलं. आणि आमच्या मम्मींच्या म्हणजे नावाच्या याने एखाद्या व्यक्तीचं घर म्हणजे चालतंय आणि त्यांचा जर म्हणजे आर्थिक सपोर्ट चांगला होत असेल तर याच्यापेक्षा जास्त म्हणजे आम्ही त्यांना श्रद्धांजली कुठलीच देऊ शकलो नसतो. करोडोच्या बंगल्यात किंवा करोडोच्या गाडीत सुद्धा दिली नसती. ती ह्या मार्फत त्यांना त्या बघत असतील तर त्यांना म्हणजे प्रचंड अभिमान आणि प्रचंड आनंद होत असेल. आणि तसंच दीपाली ताईंना माझ्याकडनं खूप शुभेच्छा.
देशीय संस्थेचे संस्थापक तांबडे सर यांनी आज चहाच्या म्हणजे व्यवसाय सुरू करण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केले आणि मेढे सर चविका चहा स्टॉलचे संस्थापक मेढे सर यांनी पण आम्हाला चहाचा स्टॉल दिलाय व्यवसायासाठी, मार्गदर्शन पण करत आहेत दोघं मिळून. पुढील वाटचालीसाठी पण त्यांनी खूप मार्गदर्शन केले आणि उत्तम प्रकारे अशी चहाचा स्टॉल दिलेला आहे सरांनी आम्हाला व्यवसायासाठी. एकल महिलांसाठी त्यांनी आतापर्यंत भरपूर प्रयत्न केलेत. मानवसेवा बहुउद्देशीय संस्थेचे तांबडे सर यांनी पण आमच्यासाठी भरपूर प्रयत्न केलेत. त्यानिमित्त मी त्यांचे आभार व्यक्त करते.
चहा या फर्मच्या माध्यमातून मेढे साहेबांनी पुढाकार घेतला आणि एकल महिलांकरता आज वेगवेगळ्या शहरांमध्ये असेल, वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये असेल, कोविड नंतरची परिस्थिती आपल्याला अनेक लोकांना ज्ञात आहे की आज अनेक महिला या कुठेतरी त्यांचा एक वेगळा आधार गेलेला आहे आणि म्हणून त्याला एकल महिला म्हणून आपण या ठिकाणी याचा नामोल्लेख करत असतो. आणि तशा प्रकारे आज या चविका चहाच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतला मेढे साहेबांनी आणि आज कुठेतरी अहिल्यानगर शहरामध्ये देखील त्यांनी सुरुवात केली आणि एकल महिलांच्या कुटुंबांना हातभार लावण्याकरता त्यांनी स्वतः या ठिकाणी आज चांगला उपक्रम हाती घेतला आहे. आणि आज पहिलं त्याच्या माध्यमातून जो आधार मिळाला त्या महिला या ठिकाणी कोंडाताई म्हणून या ठिकाणी आहेत, त्यांना त्याच्या माध्यमातून एक आधार मिळालेला आहे. त्यांचाच नवीन या ठिकाणी त्यांचं एक नवीन चहाचं दुकान आज सुरू झालेलं आहे. त्यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की त्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचं कुटुंब चांगल्या प्रकारे पुढे चालू राहावं, त्याच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबातल्या पाल्यांचं शिक्षण हे चांगल्या स्तरावर घडावं, अशा प्रकारची एक मी भावना व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज मेढे साहेबांनी देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी ही जी काही उपक्रम सुरू केला आहे हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपण सुरू करावं की ज्याच्या माध्यमातून हा एक वेगळा आधार हे एकल महिलांना मिळेल. आणि त्याच्या माध्यमातून आता चहा म्हटलं तरी भारतीय संस्कृती आहे, कुठेही आपला पाहुणा कुठलाही मनुष्य बाहेर भेटला आला तर आपण त्याला चहा घेणार का असे विचारणा करतो किंवा काही ठिकाणी आपल्याला चहा घ्यावाच लागतो असं देखील आपलं उदाहरण अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आज एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे, त्यामुळे मनापासून त्यांचे मी अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो. विशेष करून नगरमध्ये त्यांना ज्यांनी आणलंय असे अमोलजी घोलप साहेब त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. ते सिनेटमध्ये या ठिकाणी काम करतात, सिनेट सदस्य म्हणून काम करतात, MD क्षेत्रामध्ये त्यांचं काम चांगल्या प्रकारे आहे आणि त्यांनी व्यवसायाबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी मेढे साहेबांना निमंत्रित केलं आणि सगळा आज व्यवसाय ते पुढे घेऊन जात आहेत. तर मनापासून या सगळ्या मान्यवरांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगरमधल्या अनेक निराधार आमच्या महिला माता भगिनींना त्या आपल्या माध्यमातून चांगला रोजगार या ठिकाणी मिळत राहू.
या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक कुमार वाकळे, दत्ता गाडेकर, पुणे विद्यापीठाचे अमोल घोलप, संचालिका जयादेवी मेढे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनुशील मेढे, विवेक दसरे, मानवसेवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक प्रकाश तांबडे, सचिव भीमाजी रुद्राक्ष, राजेंद्र गिरी, महिला सचिव शीतल ढवळे, महिला जिल्हाध्यक्षा सुवर्णा तरटे, नलिनी नागवडे, देविदास कदम, अजित कुऱ्हाडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.